नमस्कार. वा, अगदी यम्मी दिसतंय ना हा पदार्थ. सकाळी होणारा झटपट आपल्या नाश्त्यासाठी एक पदार्थ मी आज तुम्हाला सांगते. Pradnya च्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एक तुम्हाला रेसिपी सांगते आहे, त्यातले इंग्रेडियंट्स सांगते मी तुम्हाला. रागी ही मिलेट एक चांगलं तब्येतीला आहे, सो रागी मिलेटचा वापर करावा असा विचार केला. अर्धी वाटी मी रागीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी कणिक घेतलेली आहे, अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चार टीस्पून रवा घेतला आहे. त्याचप्रमाणे मी तिळामध्ये कॅल्शियम असतात, चार चमचे तीळ घेतले आहेत, एक टीस्पून ओवा घेतला आहे, चिली फ्लेक्स आहेत आणि चार पाच ते सहा मिरी घेतली आहे, काळी मिरी. काळी मिरी ही बारीक कुटून घेतली आहे. आणि त्याचप्रमाणे मी थोडा कोथिंबीर कापून घेतला आहे, एक हिरवी मिरची कापलेली आहे आणि गाजर किसलेला आहे. आपण ह्यात इतर भाज्या देखील ॲड करू शकता. दोन टीस्पून तेल घेतलेलं आहे प्रिपरेशनसाठी आणि एक अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर मंडळी, मी तुम्हाला रेसिपी सांगते. हे सगळे इंग्रेडियंट्स जे आहेत हे मी मिक्स करून आणि त्यात दही घालून, मीठ घालून, अर्थात चवीला मीठ हवेच प्रत्येक पदार्थामध्ये, सो अर्धा चमचा, अर्धा ते एक चमचा मीठ एवढ्या ह्याला पुरे होईल. एक चमचा मीठ ते मी तुम्हाला इंग्रेडियंट्समध्ये दाखवायला विसरलेले आहे. एवढं मीठ एवढा एवढ्या ह्याला पुरे होईल. आपण हे रागीचा उत्तपा म्हणा किंवा धिरडं म्हणा किंवा डोसा विथ व्हेजिटेबल्स असा बनवत आहोत आणि खूप पौष्टिक आणि छान टेस्टी बनतो हा. तर हे सगळे पदार्थ म्हणजे कणिक, रागीचं पीठ, तांदूळाचं पीठ आणि रवा, मीठ, ओवा, तीळ, कुटलेली मिरी, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि मिरची, ह्यात दही घालून आणि साधारण एक वाटी पाणी ह्याला लागतं. एक वाटी पाणी घालून हे मी बॅटर तयार केलेलं आहे. मी तुम्हाला बॅटर दाखवते. अशा पद्धतीचं सरबरीत बॅटर तयार केलेलं आहे. म्हणजे बॅटर हे फार घट्ट पण नको आणि फार पातळ पण नको. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी बॅटरची. कन्सिस्टन्सी बघा, खूप पाणी घातलेलं नाही आहे. आणि हे बॅटर भिजवून मी एक अर्धा तास ह्याला झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे ह्यात हे सगळे इंग्रेडियंट्स मुरतात आणि रवा देखील फुगतो. चला आता मी तुम्हाला झटपट रेसिपी दाखवते. ह्यासाठी मी एक तवा तापायला ठेवलेलाच आहे ऑलरेडी. तव्यावरती मी थोडं, अगदी कमी तेलात होते ही रेसिपी, थोडं तेल लावून घेतलेलं आहे तव्याला, तुम्ही बघू शकता. आणि ह्यावर आता मी हे बॅटर घालणार आहे.
अगदी सोपा आहे हा पदार्थ करायला, पौष्टिक पण आहे आणि अगदी आपले घरचे पदार्थ सगळे ह्यात वापरलेले आहेत. तांदूळाचं पीठ, रागीचं पीठ, पौष्टिक जे असतं आणि कणिक असतेच आपल्या घरी. आणि बस किती सोपा आहे बघा करायला, तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक आणि शेअर करा. आता ह्यावर मी थोडा गाजर घालते. आपण इतरही भाज्या घालू शकतो यावर, जसं सिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, हे पण आपण ह्यावर घालू शकतो. ते थोडं आपण दाबून घेऊया म्हणजे ते त्यात ॲब्सॉर्ब होऊन जाईल. आणि थोडे वरून चवीला आपण ह्याच्यात असे चिली फ्लेक्स टाकूया. ह्याचा रंग पण छान येतो आणि चव देखील छान लागते. गॅस मोठा ठेवूया. झाकण ठेवलेलं आहे. एक दोन मिनटं त्याला आतून शिजायला. हे मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं आहे ह्यात बरोबर चार उत्तप्पा म्हणा किंवा धिरडी नाश्त्याला बरोबर तयार होतात. म्हणजे एका फॅमिलीला सकाळी साधारण जेवढा ब्रेकफास्ट लागतो तो ब्रेकफास्ट ह्याच्यात सफिशियंट होतो. आपल्याला बघायचं आहे हे अजून शिजायचं आहे. बघ थोडं किंचित जाड असल्यामुळे कसं ह्याला ना शिजायला वेळ लागतो. हे शिजतं आहे, आपण पुन्हा त्याला झाकण ठेवूया. थोडा गॅसमध्ये आपण मंद करूया. मंद गॅस केला तर ते कसं आतून त्याला शेक मिळेल आणि ते छान शिजून येईल. झाकण ठेवल्यामुळे त्याला वा-, वाफ येते आहे. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं चेंज होत चाललेलं आहे, म्हणजे तो पदार्थ तयार होतो आहे. ते अजिबात कच्चं राहणार नाही आहे आणि पौष्टिक तर आहेच आहे. थोडं आपण ह्याला आता वरून अगदी थोडं, अगदी किंचित, म्हणजे ब्रशचा वापर करते आहे मी, त्यामुळे अगदी थोडंसंच तेलाचा वापर करून आपण हा पदार्थ करू शकतो. अगदी कमी तेलात बनणारा पदार्थ आणि पौष्टिक देखील. आता तुम्ही उलटून थोडा बघू शकता ह्याचा कलर खालून कसा आलेला आहे. सो हा अगदी मस्त तयार झालेला आहे आणि ह्याला आपण उलथवूया.
परत मी ह्याला झाकण ठेवून थोडं आतून शिजू देणार, म्हणजे दुसऱ्या बाजूने त्याला आपण घालून शिजवूया जरा. गॅस थोडा कमीच ठेवला आहे, मंद आचेवर ठेवल्याने कुठलाही पदार्थ छान आतून शिजून येतो. उघडून बघूया आता. खालून देखील सुरेख असा हा मस्त असा शिजून आलेला आहे आणि रागीमुळे त्याला बघा एक छान असा सुरेख लालसर रंग आलेला आहे. आणि करायला किती सोपा आहे बघा तुम्ही, आणि अजिबात चिकटत नाही, अगदी सक्सेसफुल हो होतो हा पदार्थ. बघा, हे बघा आपला हा असा रागीचा रागी कणिक आणि हे इंग्रेडियंट्स घातलेला तांदूळाच्या पिठामुळे तो छान थोडा कुरकुरीत देखील होतो. कणकेमुळे त्याला आणखी थोडा छान असा बाइंडिंग येतं आणि रव्यामुळे पण त्याला छान असं थोडा कुरकुरीतपणा येतो. सो असा हा रागीचा झटपट होणारा नाश्ता नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Pradnya Shiras माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.